koknatil holi आणि शिमगा उत्सव. कोकणात होळी आणि शिमगा हा केवळ एक सण नसून तो एक संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. महाराष्ट्राच्या इतर भागांपेक्षा कोकणातील होळी आणि शिमगा वेगळ्या पद्धतीने आणि मोठ्या जल्लोषात साजरे होतात. हा उत्सव मार्च महिन्यात फाल्गुन पौर्णिमेच्या दरम्यान येतो आणि संपूर्ण गाव एकत्र येऊन तो साजरा करतो. होळी, होलिका दहन. कोकणात होळीचा मुख्य उद्देश वाईटाचा नाश करून नवीन सुरुवात करण्याचा आहे. गावोगाव होळी पेटवली जाते आणि त्याभोवती सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन पूजा करतात. होळीच्या वैशिष्ट्यपूर्ण परंपरा. होलिका दहन. मोठ्या प्रमाणात लाकडांचा ढीग रचून होळी पेटवली जाते. याला राखवण किंवा होंड असेही म्हणतात. ओवस. महिलांनी ओटी भरून होळीच्या अग्नीत नारळ, गव्हाच्या ओंब्या आणि सुपाऱ्या अर्पण करणे ही महत्त्वाची प्रथा आहे. गावकरी होळीभोवती फेर धरून पारंपरिक गाणी गातात.
होलीला लाकडं लावून झालेले आहेत. त्याच्यानंतर आता कवल लावणं चालू झालेलं आहे आपलं. हे पहा, तुम्हाला दिसत असेल, हे वरपर्यंत कवल लावणार. हे जे पॉईंट दिसते ना तिथपर्यंत कवल लावायचं आहे.
होळी पेटल्यानंतर तिची राख कपाळावर लावली जाते. याला शुभ मानले जाते. धुलिवंदन, रंगपंचमी. होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगांची उधळण केली जाते. कोकणात हा दिवस फार मोठ्या उत्साहात साजरा होतो. नैसर्गिक रंगांची उधळण केली जाते. गावातील तरुण एकमेकांना रंग लावत पारंपरिक खेळ खेळतात. ढोल ताशांच्या गजरात गावभर मिरवणुका काढल्या जातात. शिगमोत्सव. होळीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी कोकणात शिमगा सुरू होतो. हा सण तब्बल पाच ते दहा दिवस साजरा केला जातो. शिमग्याच्या वैशिष्ट्यपूर्ण परंपरा. देवांच्या पालख्या व मिरवणुका. गावातील ग्रामदैवत आणि कुलदैवत यांच्या पालख्या मोठ्या थाटामाटात मिरवतात.
अरे देवा, ऐका नीट.
काय
तो कोण गेला सालिया घरा, ते ओ कोण गेला सालिया घरा, सालिया दादन सुतान मांडीला, तो कोण गेला कोलिया घरा, तो कोण गेला लावार घरा.
लवार दादानी लव बंदी केला. लवार दादानी लव बंदी केला. कोण कोण गेला सोनिया? मला पुढे जायचं रे, पप्पा, आवाज येत नाही. ते फाक बोलतात ना, तिथं जायला पाहिजे.
आवाजच येत नाही रे.
अरे काय व्हिडिओ काढून आवाज येतोय तिथं जवळ जायचा.
काय काय म्हणतात ते आवाज इकडे येतोय.
पुढे तिथं जा, तिकडे जा.
काय समजत नाही.
उसुट उस जातोय पुढे ना. लांब आता तू दांडू घे तुझा. पप्पा एक दे, पप्पाच्या हातात एक दे.
कमी कर अर्धा अर्धा कमी
नाही नाही बरोबर आहे, जाऊ दे, लाव, चल लाव.
जास्त होईल.
बोय जा, हॅलो हॅलो जा. सॉरी लागला काय? मोबाईल बाबाने पकडा, मोबाईल मोबाईल पकडा ना, व्हिडिओ काढा ना.
मी जातोय देवला जातोय.
देवला जात आहे.
असू दे असू दे.
काय रे
काय असं तिचा.
स्वतः स्वतः लागायचं.
देवळात विशेष पूजा आणि अभिषेक केले जातात. गावातील पारंपरिक खेळ आणि नृत्य. जाखडी नृत्य. पुरुष आणि स्त्रिया पारंपरिक पोशाख घालून खास जाखडी नृत्य करतात. दशावतार नाट्य. कोकणातल्या पारंपरिक दशावतार लोकनाट्यांचा कार्यक्रम होतो. कोळी नृत्य. कोळी समाज पारंपरिक गाणी गात आणि पारंपरिक पोशाखात नृत्य सादर करतो. रंगीत पारंपरिक मिरवणुका. गावातील तरुण तरुणी पारंपरिक वेशभूषा करून मिरवणूक काढतात. ढोल ताशांच्या गजरात आणि झांज लेझिमच्या तालावर शिमग्याची मिरवणूक होते. फटाके आणि सनई चौघडे वादन. होळीच्या रात्री आणि शिमग्याच्या मिरवणुकीत फटाके वाजवले जातात. सनई चौघड्याच्या गजरात संपूर्ण वातावरण मंगलमय होते. शिमग्याचे सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. शिमगा हा केवळ सण नसून तो कोकणातील गावजीवन, परंपरा आणि संस्कृती यांचा संगम आहे. संपूर्ण गाव एकत्र येऊन हा सण साजरा करतो, त्यामुळे बंधुभाव आणि सामाजिक ऐक्य वाढते. नवीन पिढीला कोकणातील पारंपरिक कला आणि संस्कृतीचा परिचय होतो. पर्यटनदृष्ट्याही शिमगा महत्त्वाचा आहे, कारण अनेक पर्यटक कोकणात या सणाचा आनंद लुटण्यासाठी येतात. शिमगा साजरा होणारी ठिकाणे. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, Raigad, ठाणे आणि गोवा येथे शिमगा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गावोगावच्या परंपरेनुसार शिमग्यात वेगवेगळे रीतिरिवाज पाळले जातात. निष्कर्ष. कोकणातील होळी आणि शिमगा हा फक्त धार्मिक नाही, तर सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व असलेला उत्सव आहे. हा सण कोकणातील लोकसंस्कृतीचा एक अनमोल वारसा आहे आणि प्रत्येकाने किमान एकदा तरी तो अनुभवावा.